नमस्कार मित्र हो, माझ्या नव्या रचनेत आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर पाहूया ही रचना. लिहिताना हात थोडा दचकलाच आज, लिहिताना हात थोडा दचकलाच आज, मी ही म्हणतो सोडून द्यावी लाज, मी ही म्हणतो सोडून द्यावी लाज. कुठे कोणाचे मला काय पडले, कुठे कोणाचे मला काय पडले, माझ्या लिहिण्यानेही कुठे काय घडले. कुठे कोणाचे मला काय पडले, माझ्या लिहिण्यानेही कुठे काय घडले. शब्द माझे तसे नवखेच थोडे, शब्द माझे तसे नवखेच थोडे, परी पारख्यालाही कुठे सुटले कोडे, परी पारख्यालाही कुठे सुटले कोडे. दिसता साखर धाव तिकडे मुंग्यांचा, दिसता साखर धाव तिकडे मुंग्यांचा, कोणी म्हणे गाव इकडे प्रेमभंग्यांचा, कोणी म्हणे इकडे गाव प्रेमभंग्यांचा. डाळ कुणाची इथे खरी शिजली, डाळ कुणाची इथे खरी शिजली, स्वप्न ही मनाची बरीच इथे कुजली, स्वप्न ही मनाची बरीच इथे कुजली. तहानलेला आता फक्त पाणी पाज, तहानलेला आता फक्त पाणी पाज, मी ही म्हणतो सोडून द्यावी लाज, मी ही म्हणतो सोडून द्यावी लाज. धन्यवाद.